नमस्कार मंडळी, आज बिग बॉसने स्वतः जाहीर केलेला आहे की आपला आठवडा हा 100 दिवसाचा, I mean आपले दिवस हे 100 दिवस नसून केवळ 70 दिवस आहेत, मीन्स 10 आठवडे आहेत. आणि हे 4-5 दिवसापासून जे आहे ते न्यूजवरती चालत होतं, पण कोणाला विश्वास बसत नव्हता. आज बिग बॉसने काही काही कारण सांगून त्याच्यावरती आपला विश्वास दिलेला आहे आणि हे जाहीर केलेलं आहे की फिनाले हा 5 किंवा 6 ऑक्टोबरला जे आहे ते होणार आहे. त्याचे कारण काय आहेत मित्रांनो, बिग बॉस आत्ता सांगणार नाही. तुम्ही बघा, बिग बॉसने स्वतः सांगितलं की TRP हा आणखीसुद्धा हाय आहे, तरीही शो बंद का करावा लागतोय? It means काही हिंदी शोच्या लोकांचा, टीमचा मराठी निर्देशकावर किंवा मराठी टीमवरती दबाव आहे आणि त्या दबावापोटी किंवा काहीतरी शोवरती दबाव आहे, त्या दबावापोटी जे आहे ते शो व्यवस्थित कारण स्पष्ट करत नाही. असा कुठला शो नसतो जो अचानक संपवला जातो. काहीतरी दबाव किंवा काहीतरी गोष्टी ज्या आहेत ते त्याला कारणीभूत असतात. बाकी सर्वांना तर सर्वस्व हेच वाटतंय की हिंदी बिग बॉस येणार आहे आणि त्याला त्याची व्यवस्थित TRP मिळावी आणि या शोला तेवढी TRP मिळते आणि ते बघून त्या शोला मराठी लोकं जे आहेत ते TRP देणार नाहीत, कारण मराठी बिग बॉसच एवढा महाराष्ट्रात फेमस आहे, मग दुसरा बिग बॉस लोकं कशाला बघतील? या कारणामुळे कदाचित हिंदी शोची टीम जी आहे ती मराठी टीमवरती काय म्हणू आपण त्याला दबाव आणत असेल. अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते आहेत. पण चला, या गोष्टी कोणीही समोर आणणार नाही आणि बिग बॉसही उघडून सांगणार नाहीत. बाकी शो बंद होतोय. तुम्हाला काय वाटतं की कोण असेल या शोचा विनर किंवा टॉप 5मध्ये? कमेंटमध्ये नक्की सांगा.